जय महाराष्ट्र मित्रांनो, एकनाथ शिंदेंना साथ देणाऱ्या आमदारांना जनतेने धडा दाखवला. एकनाथ शिंदे यांच्या सात आमदारांचा दारुण पराभव झाला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते सात आमदार. सर्वात पहिले आमदार आहेत काय झाडी काय डोंगरमुळे प्रसिद्ध झालेले shahaji bapu patil यांना सांगोला विधानसभा मतदारसंघात पराभवाचा सामना करावा लागला. shahaji bapu patil यांना शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांच्याकडून तब्बल पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी पराभव पत्करावा लागला आहे. त्यानंतर दुसरे आमदार आहेत sada sarvankar. माहीम विधानसभा मतदारसंघात झालेल्या हायव्होल्टेज लढतीमध्ये sada sarvankar यांना शिवसेना ठाकरे गटाच्या महेश सावंत यांच्याकडून एक हजार तीनशे सोळा मतांनी पराभवाचा सामना करावा लागला. माहीमच्या जागेवरून महायुती आणि मनसेमध्ये सुरुवातीपासूनच गोंधळाचं वातावरण होतं. अखेर त्याचा फटका sada sarvankar आणि मनसेच्या अमित ठाकरेंना बसला. तिसरे आमदार आहेत ते म्हणजे संजय रायमुलकर. मेहकर विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या संजय रायमुलकर यांना शिवसेना ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात यांनी चार हजार आठशे एकोणीस मतांनी पराभव केला. चौथे आमदार आहेत ज्ञानराज चौगुले यांनाही जनतेने धडा शिकवला आहे, यांचा सुद्धा पराभव झाला. उमरगा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्ञानराज चौगुले यांना शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवीण स्वामी यांनी तीन हजार नऊशे पस्तीस मतांनी पराभूत केले. पाचवे आमदार आहेत yamini jadhav यांनाही पराभवाचा धक्का बसला. मुंबईतील भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये yamini jadhav यांना शिवसेना ठाकरे गटाचे मनोज जामसुतकर यांनी एकतीस हजार तीनशे एकतीस मतांनी पराभूत केले. सहावे आमदार आहेत ते म्हणजे bacchu kadu यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला. bacchu kadu यांनाही या निवडणुकीत पराभवाचा धक्का बसला. अचलपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रवीण तायडे यांनी bacchu kadu यांचा बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव केला. सातवे आमदार आहेत गीता जैन यांनीही शिवसेनेतील बंडावेळी एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. मात्र यावेळी गीता जैन यांना शिंदेगट किंवा भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्या अपक्ष म्हणून रिंगणात होत्या. या मतदारसंघात भाजपचे नरेंद्र मेहता विजयी झाले तर गीता जैन या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या आहेत. तर मित्रांनो, यांनी केलेल्या बंडामुळे तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.